SANGLI चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाच्या कामावरून मनसेचं आंदोलन, रेल्वे रुळावर धाव घेण्याचा प्रयत्न, मनसैनिक आणि पोलिसांच्या झटापट. SANGLIतील चिंतामणीनगर रेल्वे पुलाचं काम संथगतीनं सुरू असल्याने आज मनसेनं या पुलाशेजारी आंदोलन केलं. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे ट्रॅकवर आंदोलन करण्यासाठी जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखले. यामध्ये मनसैनिक आणि पोलिसांच्यात झटापट झाली. तर रेल्वे अधिकाऱ्यांनी आता दिलेली वेळ न पाळल्यास मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलनाचा इशारा मनसेनं दिला आहे. SANGLIतील चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाचं काम संथगतीनं सुरू आहे. 15 ऑगस्ट रोजी हे काम पूर्ण होणार होते, मात्र ते झाले नाही. आता सप्टेंबर अखेरची मुदत संबंधित कंत्राटदारांनी मागितली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी आज रेल्वे ट्रॅकवर रेल रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. या इशाऱ्यानंतर हे आंदोलन होऊ नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त रेल्वे ट्रॅकच्या दुतर्फा लावला होता. त्यामुळे आंदोलन करण्यासाठी आलेल्या आंदोलकांना ट्रॅक बाहेरच पोलिसांनी रोखले. या दरम्यान एक रेल्वेगाडी येताच आंदोलकांनी रेल्वे ट्रॅकवर धाव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना तिथून रोखून धरले. यावेळी मनसे आंदोलन आणि पोलिसांच्या झटापट झाली. दरम्यान रेल्वे अधिकाऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंतची मुदत सांगितलेली असून ही मुदत रेल्वेने पाळली नाही तर पुढे गनिमी काव्याने आंदोलन करू असा इशारा मनसेचे जिल्हाप्रमुख तानाजीराव सावंत यांनी दिला आहे.
चिंतामणी रेल्वे पूल हे रेल्वे लाईनसाठी रेल्वे ब्रिज चालू आहे. गेले अनेक महिने झाला, 2 वर्ष झाला जवळजवळ हा पूल बांधला जातोय. हा जगातला पहिला पूल असेल की एवढे वर्ष लागतात, कारण यामध्ये ठेकेदार आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी टक्केवारीहून यांची भांडणं आहेत. हे आज निदर्शनास आलं. आमच्या जनतेला इथं काहीही माहीत नव्हतं. आज इथून 3-4 तालुके आहेत, स्थानिक इथले माधवनगर वगैरे हा परिसर, छोटी छोटी गावं आहेत. या गावात गोरगरीब लोक आहेत, त्यांना 10-10 किलोमीटर 15-15 किलोमीटर फिरून जावं लागतंय. आज रिक्षावाल्यांचे रेट वाढले. ह्या पुलामुळं या ठिकाणचा व्यापार सगळा खुंटला, व्यापाऱ्यांना धंदा होत नाही, भीक मागायची वेळ आली, रस्त्यावरती गाडी लावून आता व्यापार करतायत. एवढी परिस्थिती असताना सुद्धा रेल्वे प्रशासन किंवा स्थानिक राज्य शासन याकडे काही लक्ष देत नाही. मात्र इथं राजकारण होताना दिसतंय. आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला आलो असतो तर आपण पाहिलं असेल प्रशासनाची ही दादागिरी. एवढे आमचे कार्यकर्ते 100 आणि यांचे पोलीस 500, ही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. निषेध पण नोंदवून देत नाहीत. मग ही कुठली मोगलाई आहे का? माझा प्रश्न आहे SANGLIच्या जनतेला की त्यांनी विचार करावा. जर का आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री 15 तारखेची डेडलाईन देतात, कुठल्या बेसवरती देतात? आत्ता हे शिंदे म्हणून अधिकारी आहेत रेल्वेचे, यांनी मला आत्ताची एक गोष्ट सांगितली की रेल्वे प्रशासनाने त्यांचा सर्व फंड जो ह्या पुलाबाबतीतला होता तो वर्ग केलेला आहे ठेकेदाराला, राहिला आहे तो फक्त राज्य शासनाचा. मग पालकमंत्र्याला किंवा इथला स्थानिक आमदार, भाजपची लोकं या ठिकाणी आंदोलन करतात, त्यांना माहीत नाही आहे का आपणच पैसे न दिल्यामुळं हा पूल अपुरा राहिलेला आहे, त्यामुळं काम होत नाही. तर केवळ ही बनवाबनवी आहे, लोकांना फसवण्याचं काम चालू आहे. सत्ता पण ह्यांनीच भोगायची, आंदोलनं पण ह्यांनीच करायची आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, ही 5वी 6वी वेळ आहे तारीख देत आहेत.
पण आजपर्यंत यांचं काम झालेलं नाही. आत्ता आम्हाला ही तारीख देत आहेत लिहून लेखिंग, ही शेवटची तारीख असेल त्यावेळेला आम्ही इथं रस्त्यावर येऊन इथं पोलिसांना पण वेळ देणार नाही. तारीख चुकली की खळखट्याक झालं मनसेचं, एवढं या रेल्वे प्रशासनानं राज्य शासनानं लक्षात ठेवायचं. जी तुम्ही आज तारीख द्याल ती जबाबदारीने द्या, 2 दिवस मागं 2 दिवस पुढं द्या, पण तारीख चुकली की मग आम्ही आमचा गनिमी कावा माहीत आहे सगळ्यांना, मनसे काय करू शकते, मग आम्ही असं समोर येणार नाही. हे या ठिकाणी हे आमचं आव्हान आहे असं समजावं प्रशासनानं आणि त्या पद्धतीनं काम करावं, एवढं बोलतो.
महाराष्ट्र नवनिर्माण शासनामध्ये राज्य सरकारच्या युती सरकार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.